नमस्कार. श्री लोकनाथ स्वामी लिखित भूवैकुण्ठ पंढरपूर हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पहिल्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. पंढरपूर धामात श्री विठ्ठल भगवंत क्षेत्राच्या रूपाने, श्री विग्रहाच्या रूपाने आणि तीर्थाच्या रूपाने वास करतात. अर्थात ते पंढरपूर क्षेत्र, श्री विठ्ठल मूर्ती आणि चंद्रभागा तीर्थ अशा तीन रूपात राहतात. आपण आता तीर्थासंबंधी काही माहिती पाहूया. भगवंत पृथ्वीवर अवतरतात तेव्हा त्यांच्या धामाचाही धर्तीवर आविर्भाव होतो. धर्तीवरील पवित्रतम भागास तीर्थ म्हणतात. तरती अनेन इति तीर्थम म्हणजे ज्याच्याद्वारा मनुष्य या अपार संसारातून तरून जाईल त्याला तीर्थ म्हणतात. तरती पापादिकम यस्मात म्हणजे ज्याच्याद्वारा मनुष्य पापापासून मुक्त होतो त्याला तीर्थ म्हणतात. तीन प्रकारची तीर्थ आहेत. 1 जंगम तीर्थ, 2 मानस तीर्थ, 3 भौम. ज्याच्याकडून वेदवाणी ऐकून मनुष्य पापमुक्त होतो त्या महात्म्यांना, संतांना जंगम तीर्थ म्हणतात. सत्य, क्षमा, इंद्रिय संयम, दया, प्रियवचन, ज्ञान आणि तप ही 7 तीर्थ आहेत, त्यांना मानसतीर्थ म्हणतात. पंढरपुरात येऊन आपण चंद्रभागा स्नान करतो आणि महती ऐकतोही, परंतु मुख्य भाव लक्षात घेणं आवश्यक आहे. महत्त्वाचं आहे ते मानसशुद्धी. भगवंताच्या नामाचं, गुणांचं स्मरण करून आपण तात्काळ शुद्ध होऊ शकतो. मानसम स्नानम विष्णू चिंतनम. भगवान विष्णूचं चिंतनच मानस स्नान आहे. येन जन्म सहस्राणी वासुदेवो निषेवितः तन्मुखे हरिनामानी सदा तिष्ठन्ति भारत. भगवंताचं नाम हे सर्व तीर्थांमध्ये परमश्रेष्ठ तीर्थ आहे. त्यामुळे स्थानेही पवित्र होतात. जो या भगवन नामाचा जप करतो तो संपूर्ण जगाला तीर्थ बनवतो. तीर्थक्षेत्री पाळायचे सदाचार. 1. तीर्थक्षेत्री स्वतः भगवंतांना नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण करावा. 2. तीर्थयात्रेत सोबत असलेल्या तीर्थयात्रेकरूंना रोग अथवा विपदा आल्यास क्रोध अथवा भयामुळे एकटं सोडू नये. 3. स्कंदपुराणाच्या काशीखंडात सांगितलं गेलं आहे की अश्रद्धाळू, पापात्मा, नास्तिक, संशयी आणि केवळ तर्क करणाऱ्या व्यक्तीला तीर्थसेवनाचं फळ प्राप्त होत नाही. 4. तीर्थात जाऊन उपवास करावा, मुंडन करावं. मुंडन केल्यामुळे डोक्यातील असलेली पापे दूर होतात.
5. मनुष्याने तीर्थात जाण्याआधी स्वतःला सदाचार, सद्विचार आणि सदुपासनेनं विशुद्ध करायला हवं. तीर्थस्थानी कोणालाही कटुवचन बोलू नये. 7. परस्त्री, परद्रव्य तथा परनिंदेचा त्याग करावा. 8. कुणाचीही ईर्ष्या करू नये. 9. खोटं बोलू नये. 10. विषय वासनापासून दूर राहावं. मनाची चंचलता प्रयत्नपूर्वक दूर करावी. तीर्थासंबंधी काही यमनियम आपण पाहिले, परंतु कधीकधी देहात्मबुद्धीच्या आहारी जाऊन आपण अनेक अपराध करत असतो. चंद्रभागा आणि श्री विठ्ठल यात अंतर नाही. चंद्रभागा ही पुण्यसलिला असून पंढरपूर क्षेत्राचं ते तीर्थ आहे. परंतु पुष्कळ वेळा आपण पाहतो की चंद्रभागेत स्नान करताना पुष्कळ लोक तिला करमणुकीचा भाग करतात. पाण्यात खेळणं, पोहण्याच्या शर्यती लावणं, अंगाला साबण लावून आंघोळ करणं, साबण लावून कपडे धुणं, दात घासणं, नदी शेजारीच मलमूत्राचा त्याग करणं हे सर्व पवित्र तीर्थाशी केलेले अपराध आहेत. पवित्र तीर्थाशी, नदीशी असा व्यवहार योग्य नाही. प्रस्तुत नियम आणि शिष्टाचाराच्या पालनाने आपण धामाचा आदर करतो. त्यामुळे व्यक्ती पवित्र बनून भक्तिभाव जागृत होतो. आता आपण पवित्र अशा पंढरपूर धामात प्रवेश करूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. प्रकरण दुसरं, द्वारकाधीश श्रीकृष्णाचं म्हणजे श्री पांडुरंगाचं पंढरपुरात आगमन. द्वारकाधीश श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधार्थ पंढरपुरात आले आणि श्री पांडुरंगाच्या रूपाने तिथेच उभे राहिले. त्याची पुष्टी स्कंदपुराणात आणि पद्मपुराणात केली गेली आहे. परमपुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेवाच्या रूपाने सृष्टी निर्माण करतात, विष्णू रूपाने तिचं पालन करतात आणि शिवरूपाने त्या सृष्टीचा संहार करतात. आजपर्यंत अनेक अवतार झाले, ती सर्व भगवंताचीच स्वरूपे आहेत. भगवंत चराचराचं भरण पोषण करणारे आहेत. भगवंतांनी प्रथम मत्स्यावतार धारण करून शंखासुराचा वध केला. त्याने पळवून नेलेले वेद परत आणले आणि आपल्या भक्तांवर कृपा केली. नंतर कुर्मावतार धारण करून समुद्र मंथनाच्या वेळी मंदराचलाला आपल्या पाठीवर धारण केलं. त्यामुळे सागरातून 14 रत्ने बाहेर काढता आली. त्यानंतर भगवंतांनी वराह अवतार धारण केला आणि हिरण्याक्ष दैत्याचा संहार करून पृथ्वीला आपल्या दाढेवर धारण केलं. पुढे भक्त प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी नृसिंह रूपाने खांबातून प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपू या दैत्याचा वध केला. तेच भगवंत वामनावतार धारण करून बलिराजाचे द्वारपाल झाले. भगवंतांनी परशुराम अवतार धारण करून एकट्यानेच पृथ्वीवरील सर्व क्षत्रियांचा संहार केला. लंकेच्या रावणाने अवघ्या जगाला त्राही भगवान करून सोडलं होतं, तेव्हा भगवंतांनी रामावतार धारण केला आणि आपल्या प्रतापाने रावणाला ठार मारलं. भगवान श्रीकृष्णाने स्वतः अवतरून गोकुळात आपलं अद्भुत लीलाचरित्र दाखवलं. कंस, चारुणादी दैत्यांचा संहार केला.
पांडवांचा कैवार घेऊन कौरवांना नष्ट केलं. बुद्ध अवतार धारण करून शस्त्र आणि अस्त्र यांचा त्याग केला आणि सर्वांना सत्य, अहिंसा, प्रेम याची शिकवण दिली. पुढे कल्की अवतार धारण करून म्लेंछांचा संहार करतील. हे सच्चिदानंद सर्वेश्वर कमरेवर हात ठेवून पंढरीत आपल्या भक्ताची वाट पाहत आहेत. एकदा कैलास पर्वतावर शंकर आणि पार्वती सुखसंवाद करीत बसलेले असताना पार्वती शंकरांना म्हणाली, हे देवादिदेवा, तुमचा महिमा कोणालाही सांगता येणार नाही. तुमच्या गळ्यात जी रुद्राक्ष माळा आहे तिचं महात्म्य मला अद्याप समजलेलं नाही. त्या माळेत जेवढे मणी आहेत तेवढे तुमची स्वरूपे आपण मला दाखवली आहेत, म्हणून तुमचं महात्म्य अगम्य आहे. तुम्ही आता माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देऊन माझं समाधान करण्याची कृपा करावी. तुझी शंका काय आहे ती विचार, असे शंकर म्हणाले. तेव्हा पार्वतीने विचारलं, सदाशिवा, तुम्ही ज्याचे सदैव जपध्यान करता असे ते थोर कोण आहेत? तुम्ही कोणाचा जप करता? शंकर म्हणाले, हे भवानी, मी त्या महाविष्णूचं ध्यान करत असतो. ते सच्चिदानंद घन आहेत. त्यांना इंद्रियाद्वारे जाणता येत नाही. त्या जगन्नायकाचं स्वरूप वेदांनाही समजत नाही. त्यांचं वर्णन करताना वाणी मुकी होते. त्यांचे चरण मी हृदयात धारण करून त्यांचं ध्यान करत असतो. असे ते श्रीकृष्ण मथुरेत अवतारित झाले. त्यांनी गोकुळात अनेक दैत्यांचा संहार केला. दावानलासारखा अग्नी गिळून आपल्या भक्तांचं रक्षण केलं. त्यांनी बालपणी गोकुळात कालियाचं मर्दन केलं. अघासूर, बकासूर, केशी अशा अनेक दैत्यांचा नाश केला. वृंदावनात त्यांच्या केवळ चरणस्पर्शाने तृण पाषाणांचा उद्धार झाला. मथुरेत येऊन मुष्टिक, चाणूर, कंस इत्यादी महादैत्यांचा संहार केला. जरासंधाशी 17 वेळा युद्ध करून त्याला पळवून लावलं. पुढे कालयवनाच्या भीतीने श्रीकृष्णांनी सारी मथुरा द्वारकेत नेली. या कालयवन दैत्याला वर होता की तुझ्यापासून यादवांना भय निर्माण होईल. हे वचन सत्य करण्यासाठी श्रीकृष्णांनी मुचकुंदा करवी त्या कालयवनाचा वध घडवून आणला. श्रीकृष्णाचा पाठलाग करीत कालयवन ज्या गुहेत शिरला तिथे मुचकुंद झोपला होता. त्याची झोपमोड झाल्यामुळे त्याने कालयवनाला जाळून भस्म केलं. मग श्रीकृष्ण रुक्मिणीसह द्वारकेत राज्य करू लागले. पांडवांचा कैवारी असलेल्या त्या श्रीकृष्णांनी कौरवांचा संहार केला. आपल्या भक्ताचं पालन करण्यासाठीच ते या भूतलावर आले होते. श्रीकृष्णांची एका कल्पातील अशी एक लीला सांगण्यात येते की एकदा श्रीमती राधाराणी श्रीकृष्णांना भेटायला श्रीधाम द्वारका येथे आली. आपली प्रिय सखी श्री राधेला पाहून श्रीकृष्णांना अत्यानंद झाला.
इतक्या दिवसांच्या विरहानंतर श्री राधा आणि श्रीकृष्णांची भेट होत होती. त्यामुळे दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी व्याकुळ होती. प्रेमावेशाने श्रीकृष्णांनी श्रीमती राधाराणीला आपल्या जवळ बसवलं आणि तेव्हाच श्रीमती रुक्मिणी देवीने त्या महालात प्रवेश केला. राधाराणीला श्रीकृष्णाच्या इतक्या निकट बसलेलं पाहून रुक्मिणी देवी श्रीकृष्णावर नाराज झाली आणि रुसून महाराष्ट्रातील पंढरपूर येथील दिंडी रवनात आली. रुक्मिणी देवी विदर्भराज भीष्मक यांची कन्या. विदर्भ महाराष्ट्राचा भाग आहे. रुक्मिणीच्या जन्मस्थानाबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. तिचं जन्मस्थान आहे कौंडिण्यपूर. श्रीमद भागवतात कौंडिण्यपुराचा उल्लेख येतो. हे स्थान विदर्भातील अमरावती जिल्ह्यात शहरापासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. कौंडिण्यपूर ही भीष्मक राजाची राजधानी असून वरदा नदीच्या काठी वसलेलं आहे. या नदीला वरदायिनी असंही म्हणतात. इथे श्री अंबाबाई म्हणजे श्री दुर्गेचं मंदिर आहे. त्या ठिकाणाहून श्रीकृष्णांनी रुक्मिणीला पळवून नेलं होतं. अशी ही भीष्मनंदिनी रुक्मिणी वैदर्भी या नावानेही प्रसिद्ध आहे. याच पावनतीर्थक्षेत्री आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचा विदर्भाचा गौरव या नावाचा खूप मोठा प्रकल्प सुरू असून मंदिरही आहे. लहानपणापासून श्रीकृष्णाच्या कथा ऐकून श्रीकृष्णावर प्रेम करणाऱ्या रुक्मिणीचा विवाह जेव्हा राजपुत्र शिशुपालाबरोबर ठरवण्यात आला तेव्हा रुक्मिणीला हे समजताच ती अत्यंत दुःखी झाली. पण ती राजकुमारी होती. यातून काहीतरी मार्ग काढायला हवा असा विचार करत असताना तिला एक मार्ग सुचला. तिने श्रीकृष्णांना संदेश पाठवण्याचं ठरवलं. त्यासाठी तिने एका सुपात्र ब्राह्मणाला गुप्त संदेश देऊन तात्काळ द्वारकेला पाठवलं. वेशीजवळ पोहोचताच ब्राह्मणाने आपल्या आगमनाची वार्ता दिली. द्वारपालाने ताबडतोब त्यांना श्रीकृष्णाजवळ नेऊन पोचवलं. भगवंतांनी ब्राह्मण देवाचा आदर सत्कार केला. स्नान भोजनोपरांत त्यांना येण्याचं कारण विचारलं असता त्याने रुक्मिणीचं पत्र भगवंताला दिलं. रुक्मिणीने पत्रात भगवंताला आपला शिशुपालाशी विवाह ठरल्याचं आणि ती फक्त भगवंतावरच प्रेम करत असल्याचं सांगून तिच्या हरणासंबंधी सुचवलं. तिने श्रीकृष्णाला सांगितलं की विवाहाच्या अगोदर त्यांच्या कुळात दुर्गादेवीच्या मंदिरात जाण्याची प्रथा आहे. म्हणून कुटुंबातील लोकांची सुरक्षितता लक्षात घेऊन महालातून मंदिरात जाताना किंवा मंदिरातून परत येताना आपलं हरण केल्याने अधिक सोपं आणि सरळ होईल आणि हेच आत्ताचं अंबाबाईचं मंदिर आहे. रुक्मिणीचा संदेश ऐकून श्रीकृष्ण फार प्रसन्न झाले. त्यांनी ब्राह्मणाचा हात पकडला आणि म्हणाले, प्रिय ब्राह्मणदेव, रुक्मिणी माझ्याबरोबर विवाह करण्यास उत्सुक आहे. हे ऐकून मला फार आनंद झाला, कारण मीही रुक्मिणीबरोबर विवाह करण्यास उत्सुक आहे. तसंच कृष्ण ताबडतोब द्वारकेहून विदर्भाकडे निघाले.
श्रीकृष्णाने मनोमन तिला स्वीकारलं होतं. आता त्यांच्या मिलनाची वेळ जवळ येऊ लागली होती. राजा भीष्मक आपली मुलगी शिशुपालाला देण्यासाठी फारसे उत्सुक नव्हते, परंतु हा विवाह त्यांचा ज्येष्ठ पुत्र रुक्मी याने ठरवला होता. कौंडिणपूर किंवा कुंडिनपूर नव्या नवरीप्रमाणे सजलं होतं. सर्वत्र चंदनाचे सडे शिंपले होते. सुवर्ण कलश, ध्वजा, पताका, झालरी लावलेल्या होत्या. मोत्यांचे हार आणि पुष्पमालांनी ते सुसज्ज झालं होतं. परंतु श्रीकृष्णाला रुक्मिणीचा संदेश गेला आहे अशी खबर लागल्यामुळे शिशुपाल आणि त्याचे वडील दमघोष सैन्यासह श्रीकृष्णावर हल्ला करण्यासाठी सज्ज होते. रुक्मिणी राजमहालात श्रीकृष्णाच्या आगमनाची वाट पाहत होती. अद्याप कुणीही पोहोचलं नाही म्हणून ती दुःख करत होती. दुर्गादेवी आपल्यावर असंतुष्ट तर नाही ना म्हणून विचार करत होती. आपल्याकडून ब्रह्मदेवाची तसंच भगवान शिवाची फारशी सेवा झाली नाही म्हणून ते आपल्यावर कोपले तर नसतील ना, अशा विचाराने श्रीकृष्णाची वाट पाहून थकलेली रुक्मिणी अश्रू ढाळू लागली. पण तेव्हाच तिच्या शरीरात शुभ संकेत आले. वामनेत्र फडफडू लागला, डावी भुजा उडू लागली, इतर अवयवातही स्फुरण उत्पन्न होऊ लागलं आणि रुक्मिणीने नेत्र उघडून पाहताच तिला तिच्या नजरेसमोर ब्राह्मणदेव दिसले. तिच्या आनंदाला पारावर उरला नाही. रुक्मिणीने ब्राह्मणाला नमस्कार केला. नंतर तिने सुंदर वस्त्रे धारण केली आणि दुर्गादेवीच्या दर्शनासाठी ती महालातून बाहेर पडली. दर्शनासाठी जाताना ती आपल्या हृदयात श्रीकृष्णाचं सतत चिंतन करत होती. साधारण मनुष्याप्रमाणे ती भौतिक व्यथा दूर करण्यासाठी मंदिरात गेली नव्हती, तर तिचं एकमात्र लक्ष श्रीकृष्ण हे होते. भगवतभक्त जेव्हा मंदिरात जातात तेव्हा त्यांचं अप्रत्यक्षरित्या श्रीकृष्णच ध्येय असतं, कारण देवतांना वर देण्याची शक्ती भगवान श्रीकृष्णापासूनच प्राप्त होते. अशा प्रकारे वरदायिनी नदीच्या काठी असलेल्या दुर्गा मंदिरात पूजेला जाताना रुक्मिणी मौन आणि गंभीर होती. सख्याजवळ होत्या. चारही बाजूने अंगरक्षक होते. वाद्यांचे मंगलध्वनी कानावर पडत होते. हजारो ब्राह्मण स्त्रिया वस्त्रालंकारांनी सुशोभित होऊन भवानी शंकराची स्तुती करत होत्या. रुक्मिणीने दुर्गादेवीची यथासांग पूजा केली, तिला प्रार्थना केली. प्रसाद ग्रहण करून आपल्या एका सखीचा हात पकडून मंदिराबाहेर आली. श्रीकृष्ण कोणत्याही क्षणी आपलं हरण करतील या विचारात ती पावलं टाकीत होती. आपल्या डाव्या बोटातील अलंकार सारखे करीत असताना सहज तिची नजर राजे लोकांकडे गेली आणि अचानक तिला तिथे उपस्थित असलेले श्रीकृष्ण दिसले. त्याच क्षणी श्रीकृष्णांनी संधी साधून क्षणात रुक्मिणीला आपल्या गरुड ध्वजांकित रथावर उचलून घेतलं. ज्याप्रमाणे सिंह कोल्ह्याच्या गर्दीतून हरणाला सहज उचलून घेतो, त्याप्रमाणे श्रीकृष्णाने रुक्मिणीचं हरण केलं आणि निर्भय होऊन सावकाश पुढे निघाले. अशा रीतीने रुक्मिणीचे माहेरघर असलेले कौंडिणपूर म्हणजेच कुंडिणपूर भगवंताच्या चरणकमलाने पावन झाले आहे.
याच माहेराहून सुखाने द्वारकेला नांदायला गेलेली रुक्मिणी एखादी कन्या सासूरवाडीतून रुसून आपल्या माहेरी यावी त्याप्रमाणे श्रीकृष्णावर रुसून आपल्या माहेरगावी तर नाही, परंतु माहेर देशात महाराष्ट्रात परत आली आणि दिंडीरवनात तप करू लागली. श्री रुक्मिणी द्वारकेतून निघून गेल्याने श्रीकृष्ण दुःखी झाले. ते तिला सगळीकडे शोधू लागले. फिरत फिरत ते गोकुळात आले. मग आपल्याबरोबर गायी आणि गोप घेऊन शोधत शोधत दक्षिणेत आले. गायी आणि गोपांना मागे ठेवून श्री रुक्मिणीला शोधण्यासाठी श्रीकृष्ण दिंडीरवनात आले. या वनाला तिंडीरवन असंही म्हणतात. तिंडीर म्हणजे चिंच. श्रीकृष्णांनी श्री रुक्मिणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही श्री रुक्मिणी श्रीकृष्णावर रुसून उभी आहे. म्हणूनही आपण पाहू शकतो की श्री पंढरपूर हे एकमेव असं क्षेत्र आहे जिथे श्री रुक्मिणी आणि श्री पांडुरंग एका ठिकाणी नसून दोघे दोन वेगळ्या ठिकाणी आहेत. भगवंत रुक्मिणीला शोधत त्या क्षेत्री आले आणि नंतर त्यांनी श्री पुंडलिकाला दर्शन दिलं. हे क्षेत्र अनादी काळापासून पुण्यस्थळ आहे. या बाबतीत अशी कथा सांगण्यात येते. पार्वतीने भगवान शंकराला विचारलं, दिंडीरवन म्हणून जे प्रसिद्ध वन आहे त्याला तसं नाव का पडलं? त्याचप्रमाणे लोहदंड क्षेत्र असं नाव का देण्यात आलं? पार्वतीनं असं विचारलं असता शंकर म्हणाले, मी आता तुला त्याविषयी सविस्तर सांगतो ते ऐक. पूर्वी एक महादैत्य होता. त्याने 14 भुवनांना नको नकोसं करून सोडलं होतं. तो दैत्य क्रूर, भयानक, अकराळ विकराळ होता. त्याचं नाव दिंडीरव. या दैत्याला पाहताच भयभीत झालेले सगळे देव इंद्राकडे गेले आणि आपलं रक्षण करण्याची त्यांनी इंद्राला प्रार्थना केली. इंद्र सर्व देवतांना घेऊन विष्णूकडे गेले. इंद्र विष्णूंना वंदन करून हात जोडून म्हणाले, हे श्रीधरा, शेषशयना, गरुड वाहना, आदिपुरुषा, आम्ही तुला शरण आलो आहोत. आमचं रक्षण कर. दिंडीराव दैत्याने आम्हाला अगदी त्रस्त करून सोडलं आहे. आम्हाला त्याच्या जाचातून मुक्त कर. त्या असुराला ठार मार. हे श्रीहरी, आमचं रक्षण कर. सर्व देवांनी असा धावा केला असता प्रसन्न झालेले भगवान विष्णू इंद्राला म्हणाले, देवानो, तुम्ही स्वस्थानी जा, मी तुमचं काम करतो. मी मल्लिकार्जुन नाव धारण करून तुमचं कार्य सिद्धीला नेईन. विष्णूंनी मल्लिकार्जुन नाव धारण करून दिंडीरवाला कसं मारलं? पार्वतीने असं विचारलं असता शंकर म्हणाले, पूर्वी श्री चंद्र नावाचा एक राजा होता. तो सत्यवादी, सदाचारी, धर्मशील होता. तो अत्यंत पराक्रमी होता. त्याने हिमालयात दिव्य सहस्र वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेले शंकर प्रगट झाले आणि तुला हवा असेल तो वर माग असं म्हणाले. श्रीचंद्र म्हणाला, परमेश्वरा, मला अत्यंत पराक्रमी, बुद्धिमान असा तुझ्यासारखा किंवा विष्णूसारखा पुत्र दे. श्री शंकरांनी वर दिला, तुला विष्णूसारखा पुत्र होईल. तो दिंडीराव महादैत्याला ठार मारून पृथ्वीचं राज्य मिळवेल.
शंकराने असा वर दिला असता आनंदित झालेला श्रीचंद्र स्वस्थळी परत गेला. पुढे त्या राजाची पत्नी गर्भवती झाली आणि यथाकाळ तिला अत्यंत तेजस्वी पुत्र झाला. अतिशय आनंदित झालेल्या राजाने त्या पुत्राचं नाव मल्लिकार्जुन असं ठेवलं. मल्लिकार्जुन 20 वर्षाचा झाला असता एकदा शिकारीसाठी अरण्यात गेला. तिथे त्याला दिंडीरव दैत्य दिसला. दोघांचं प्रचंड युद्ध झालं. 1000 वर्ष युद्ध चालू होतं. तो दैत्य आकाशात उड्डाण करून मल्लिकार्जुनावर हल्ला करू लागला. तेव्हा मल्लिकार्जुनानेही आकाशात झेप घेऊन दैत्यावर प्रहार करायला सुरुवात केली. शंकराच्या वरदानाने अवतीर्ण झालेल्या विष्णू स्वरूप त्या मल्लिकार्जुनाने लोहदंडगदा हाती घेतली आणि त्या दैत्याच्या मस्तकावर जोरात प्रहार केला. त्याचवेळी त्याच्या मुखातून हरी हरी असा ध्वनी बाहेर पडला. त्या क्षणी भगवान विष्णूंनी तिथे प्रकट होऊन त्या दैत्याला दर्शन दिलं. मृत्यूसमयी हरिस्मरण केलं असता मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होतो आणि तो भगवत धामात जातो. म्हणून सतत मुखाने हरिनाम उच्चारावं. आयुष्यभर पातकाचे महापर्वत जरी निर्माण केले तरी अंतकाळी हरिस्मरण केलं असता मनुष्याला भगवतधाम प्राप्त होतं. जो कोणी आर्ततेनं हरिस्मरण करील त्याच्याकडे हरी धावून येईल आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करील. भगवान विष्णू त्या दिंडीरव दैत्याकडे धावत आले आणि त्याला आलिंगन देऊन म्हणाले, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असेल तो वर मागून घे. तो महादैत्य म्हणाला, भगवंता, मला लोहदंडामुळे मृत्यू आला म्हणून या क्षेत्राला लोहदंड क्षेत्र असं नाव मिळावं. तुझा अंश असलेला हा मल्लिकार्जुन इथला क्षेत्रनायक व्हावा. त्याच्या दर्शनाने सर्व लोक पापमुक्त व्हावेत. इथल्या तीर्थाला सूर्यतीर्थ असं नाव मिळावं. मला लागलेली गदा ती इथे पडलेली आहे. या गदातीर्थाच्या केवळ स्पर्शाने मनुष्याची सर्व पापे जळून जावीत. या गदेला जे आलिंगन देतील त्यांना भूतबाधा पिशाच होणार नाही. या वनाला दिंडीरवन असं नाव मिळावं. इथे तू वास्तव्य करावंस आणि सर्वांचा उद्धार करावा असा मला वर दे. दैत्याने असा वर मागितला असता भगवान विष्णूंना अतिशय आनंद झाला. त्यांनी तथास्तु म्हणून त्या दिंडीरव दैत्याला वैकुंठ लोकात नेलं. विष्णूंनी दिंडीरव दैत्याचा उद्धार केला. त्यावेळेपासून लोहदंड क्षेत्र, सूर्यतीर्थ, गदातीर्थ आणि दिंडीरव वन म्हणून प्रसिद्ध झालं. हे वन म्हणजेच आत्ताचं पंढरपूर तीर्थक्षेत्र. ही कथा नारदांनी शेषाला सांगितली. तीच कथा सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितली. हे दिंडीरव वन अत्यंत पुण्यदायक असल्यामुळे रुक्मिणी तिथे तप करत होती. दिंडीरवास वर होता म्हणून श्रीकृष्ण तिथे आले. तिथे समचरण समनयन असं भगवंत दोन्ही हात कटीवर ठेवून आपल्या भक्ताची तन्मयतेने वाट पाहत उभे राहिले आहेत. श्रीकृष्ण भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठीही इथे आले. त्याचं विस्तृत वर्णन आपण भक्त पुंडलिक या अध्यायात पाहू. अशा प्रकारे भगवंत पंढरपुरात येण्याची तीन कारणं सांगितली जातात.
प्रकरण 3, भक्तराज पुंडलिक. भक्तराज पुंडलिक हे विठ्ठलाचे अनन्यसाधारण भक्त होते. भक्त भगवंताच्या भेटीसाठी जातात ही गोष्ट सर्वश्रुत आहे, परंतु भगवंत ज्या भक्ताला भेटण्यासाठी आले ते भक्त पुंडलिक होते. भक्तांच्या वचनाचा मान ठेवण्यासाठी, रक्षणासाठी भगवंत तत्पर असतात, परंतु भगवंत भक्ताच्या भक्तीने आकृष्ट होऊन त्यांना भेटायला येणारे भक्त केवळ पुंडलिकच आहेत. भगवंतांना आकर्षित करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात होतं. देवी देवतांसाठी, मोठमोठ्या योग्यांसाठीही श्रीहरीचं दर्शन दुर्लभ आहे. प्रखर तपस्या, योग, ध्यानधारणा या साधनांनीही श्रीहरीचं दर्शन होऊ शकत नाही, परंतु भक्त पुंडलिकाने आपल्या श्रेष्ठ भक्तीने आणि साधनेने भगवंतांना आपल्याकडे आकृष्ट केलं आणि एवढंच नव्हे तर नित्य काळासाठी भगवंतांना या क्षेत्रात थांबवून ठेवलं. तुका म्हणे चोर धरीला पुंडलिके, चला जाऊ कौतुके पहावया. पुंडरिक क्षेत्र हे असं एकमेव तीर्थक्षेत्र आहे जे एका भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. हे असं एकमेव स्थान आहे जिथे भगवंताच्या नावाआधी भक्ताचं नाव उच्चारण्यात येतं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा भक्त पुंडलिकाचा महिमा आहे, गौरव आहे. जगत उद्धारासाठी तळमळ हे भक्ताचं लक्षण आहे. आपल्याला भेटायला येणाऱ्या रुक्मिणी वराला त्यांनी तिथे बांधून ठेवलं आणि सांगितलं, हे भगवंता, तू असाच इथे उभा राहा, आपल्या भक्तांना दर्शन दे. ज्ञानी अज्ञानी, पुण्यवान पापी सर्वांचा आपल्या दर्शनाने उद्धार होऊ दे. केवढे हे उपकार! श्री पुंडलिकाच्या उपकारामुळेच भक्त प्रेमाने विठ्ठलाच्या चरणी आलिंगन देऊ शकतात, त्यांच्या चरणी आपलं मस्तक ठेवू शकतात. इतकंच नव्हे तर त्याआधी भक्त विठ्ठल भगवंताला मिठी मारू शकत असत. इतके मोठे उपकार भक्त पुंडलिकाचे आपल्यावर आहेत. भक्त पुंडलिकाने भक्तांना भगवंताची प्राप्ती करून दिली आहे आणि जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये फिरत असलेल्या जीवांना सोडवलं आहे. भक्तराज पुंडलिकाचे मेळकोटे गावातील रंगशिलेवर कोरलेल्या चित्रातून दर्शन घडतं. उंच भक्कम शरीरयष्टी, डोक्यावर कानटोपी, गळ्यात जानवं, कमरेला धोतर, गळ्यात वीणा, हाती चिपळ्या अशी ही भक्तरंगी तल्लीन झालेली मूर्ती आहे. त्यांच्या आईचं नाव मुक्ताबाई आणि वडिलांचं नाव जानुदेव अथवा जन्नेदेव होतं. जानुदेव हे मोठे पवित्र विद्वान ब्राह्मण होते. भक्तराज पुंडलिकांना पुंडलिक, पुंडरीक अशा नावाने ओळखलं जातं. सामान्यतः त्यांना पुंडलिक म्हणून ओळखलं जातं, तर पुराण महात्म्यांमध्ये त्यांचा उल्लेख पुंडरीक म्हणून केला आहे. पुंडलिकाची कथा स्कंद पुराणांतर्गत पांडुरंग महात्म्य आणि पद्मपुराणातील पांडुरंग महात्म्यात आहे. पुंडलिक हे कोण होते, भगवंत त्यांच्यासाठी इथे का आले, याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला आहे. शंकर पार्वतीला म्हणाले, हे देवी, मी ज्यांचं सदैव ध्यान करतो, जप करतो, त्या पुराण पुरुष आदिपुरुष श्रीकृष्णाची लीला मी तुला सांगतो, ती ऐक. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.